नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. युरोप आणि भारत यांचे संबंध कसे बदलत गेले, खास करून युरोपातील प्रबोधन युगानंतर. आपल्यासमोर जी माहिती आहे ती याच प्रवासावर प्रकाश टाकते. भौगोलिक क्षोभ आणि मग भारतात ब्रिटिश सत्तेचा पाया कसा घातला गेला हे आपण बघूया.
हो, नक्कीच. ही माहिती खूप इंटरेस्टिंग आहे, कारण ती दाखवते की 13व्या ते 16व्या शतकात युरोपात जे बदल झाले, म्हणजे प्रबोधन असेल, धर्मसुधारणा किंवा भौगोलिक शोध, त्याचा परिणाम फक्त युरोपवर नाही तर भारतासारख्या दूरच्या देशांवर पण किती खोलवर झाला. आधुनिक युगाचा पायाच होता तो खरं तर.
सुरुवात प्रबोधन युगापासून करूया, म्हणजे साधारण 13वं ते 16वं शतक. युरोपात काय झालं तर जुन्या ग्रीक आणि रोमन परंपरांचं पुनरुज्जीवन झालं. कला, स्थापत्य.
अगदी. तत्वज्ञान. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मानवतावाद आला. माणूस आणि त्याची बुद्धी, त्याचे विचार केंद्रस्थानी आले.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे लिओनार्डो दा विंची, नाही का?
हो ना, काय अष्टपैलू व्यक्तिमत्व! फक्त चित्रकार नाही तर शिल्पकार, स्थापत्यशास्त्रज्ञ, गणिती, संगीतकार, काय काय नाही. त्यांची Mona Lisa, the last supper आजही जगप्रसिद्ध आहेत.
बरोबर. आणि त्याच काळात साहित्यातून सुद्धा मानवी भावना अधिक व्यक्त होऊ लागल्या.
आणि एक क्रांती झाली छपाईच्या शोधामुळे. 1450मध्ये जर्मनीच्या गुटेनबर्गने लावलेला छपाई यंत्राचा शोध.
हो, फार महत्वाचा शोध. त्यामुळे मग काय झालं की नवीन विचार, ज्ञान लोकांपर्यंत पोचणं खूप सोपं झालं.
आणि मग आलं एक टर्निंग पॉइंट, 1453 साल.
कॉन्स्टंटिनोपल.
हो, ऑटोमन तुर्कांनी ते जिंकलं, म्हणजे आजचं इस्तांबुल. आता गंमत म्हणजे हे शहर होतं युरोप आणि आशिया यांना जोडणारा मुख्य जमिनीवरचा व्यापारी मार्ग.
तो मार्ग बंद झाला.
बरोबर. त्यामुळे युरोपियन व्यापाऱ्यांची पंचायत झाली. पूर्वेकडील देशांशी, विशेषतः भारताशी व्यापार करायचा कसा? मसाल्याचे पदार्थ हवे होते त्यांना.
म्हणजे गरज निर्माण झाली नवीन मार्गांची, समुद्रावरून.
अगदी. आणि त्यातूनच सुरू झाल्या धाडसी सागरी मोहिमा. 1487 मध्ये बार्थोलोम्यू डायस निघाला.
आणि आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत, म्हणजे केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचला.
हो. मग 1492 मध्ये कोलंबस निघाला भारताच्या शोधात, पण पोहोचला अमेरिकेत.
आणि शेवटी 1498 मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma
आफ्रिकेला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कालिकत बंदरात यशस्वीरित्या पोहोचला.
आणि इथूनच मग युरोपियन सत्तांसाठी भारतात थेट व्यापाराची दारं उघडली गेली, स्पर्धा सुरू झाली.
याच स्पर्धेत पुढे आले इंग्रज. 1600 साली त्यांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली.
अच्छा, त्यांनी मग परवानगी मिळवली इथल्या शासकांकडून.
हो, मुघल बादशाह जहांगीरकडून परवानगी मिळून सुरतमध्ये पहिली वखार म्हणजे व्यापारी केंद्र उघडलं. पण ही फक्त व्यापारी कंपनी नव्हती, तिला सैन्य ठेवण्याचा, तह करण्याचा अधिकार होता.
म्हणजे सुरुवातीपासूनच राजकीय महत्वाकांक्षा दिसत होत्या.
असू शकते, कारण पुढे लगेचच व्यापारी मक्तेदारीसाठी संघर्ष सुरू झाला.
खास करून इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात.
कर्नाटक युद्धे.
बरोबर, तीन युद्ध झाली ती आणि तिसऱ्या युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांना हरवलं. म्हणजे भारतातील त्यांचा मोठा युरोपियन स्पर्धक संपला.
मग त्यांनी आपलं लक्ष बंगालकडे वळवलं. बंगाल तेव्हा खूपच समृद्ध प्रांत होता, नाही का?
हो, अगदी. सुपीक जमीन, व्यापार उद्यम चांगला होता. 1756 मध्ये सिराज उद्दौला नावाचा तरुण नवाब बनला.
पण कंपनीचे अधिकारी आणि नवाब यांच्यात पटलं नाही लगेचच.
नाही पटलं, कारण कंपनीचे लोक त्यांना मिळालेल्या व्यापारी सवलतींचा, म्हणजे करात सूट वगैरेचा गैरवापर करत होते आणि वर नवाबाची परवानगी न घेता कोलकात्याच्या वखारीभोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली.
हे तर सरळ सरळ आव्हान होतं नवाबाला.
नक्कीच. सिराज उद्दौला चिडला आणि त्याने कोलकात्याची वखार जिंकून घेतली.
मग इंग्रजांनी काय केलं? रॉबर्ट क्लाईव्ह होता तेव्हा.
हो, रॉबर्ट क्लाईव्हने मग सरळ लढाई न करता मुत्सद्देगिरी वापरली. त्याने सिराज उद्दौल्याचा जो सेनापती होता मीर जाफर, त्यालाच फितूर केलं, नवाबीचा आमिष दाखवून.
आणि मग आली 1757ची प्लासीची लढाई.
हो, पण ती लढाई नावापुरतीच होती, कारण मीर जाफरच्या नेतृत्वाखालचं नवाबाचं मुख्य सैन्य लढायला उतरलंच नाही.
म्हणजे सिराज उद्दौल्याचा पराभव निश्चित होता.
अगदी सहज पराभव झाला आणि इथून इंग्रजांनी भारतात फक्त व्यापार नाही तर राजकारणातही थेट हस्तक्षेप करायला सुरुवात केली.
प्लासीनंतर त्यांनी मीर जाफरला नवाब बनवलं खरं, पण तोही स्वतंत्र वागू लागल्यावर
त्याला काढून त्याचा जावाई मीर कासिम याला नवाब बनवलं.
पण मीर कासिमने इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापारावर नियंत्रण आणायचा प्रयत्न केला तेव्हा?
तेव्हा त्यालाही हटवलं आणि परत मीर जाफरला आणलं. म्हणजे बघा किती सहजपणे ते बाहुल्यांसारखे नवाब बदलत होते.
शेवटी मीर कासिमने प्रतिकार करायचा प्रयत्न केला.
हो, मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला आणि स्वतः मुघल बादशाह शाह आलम तिघांनी मिळून इंग्रजांना आव्हान दिलं, पण 1764ची बक्सारची लढाई झाली.
आणि त्यात या संयुक्त फौजेचा पराभव झाला.
हो, आणि ही लढाई प्लासीपेक्षाही जास्त महत्वाची ठरली, कारण यानंतर अलाहाबादचा तह झाला.
त्यानुसार कंपनीला बंगालमध्ये महसूल गोळा करण्याचा अधिकार मिळाला, दिवानी अधिकार.
बरोबर, म्हणजे राज्याच्या तिजोरीच्या चाव्याच इंग्रजांच्या हातात आल्या. खऱ्या अर्थाने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया इथे बंगालमध्ये घातला गेला.
यानंतर विस्तार थांबला नाही अर्थातच. दक्षिणेकडे म्हैसूर.
हो, तिथे हैदर अली आणि त्याचा मुलगा टिपू सुलतान यांनी खूप कडवा प्रतिकार केला, पण 1799 मध्ये श्रीरंगपट्टणमच्या लढाईत टिपू सुलतान मारला गेला आणि म्हैसूरही गेलं.
मग वायव्येकडे सिंध प्रांत, रशियाच्या भीतीचं कारण पुढे करून.
हो, अफगाणिस्तानकडे जाणारा मार्ग मोकळा करण्यासाठी 1843 मध्ये सिंध ताब्यात घेतलं.
आणि उत्तरेला पंजाब, महाराजा रणजित सिंहांच्या मृत्यूनंतर तिथे अस्थिरता होती.
त्याचा फायदा इंग्रजांनी घेतला.
शेख सरदारांमध्ये फूट पाडली, दोन युद्ध केली आणि 1849 मध्ये पंजाब पण ब्रिटिश साम्राज्यात सामील करून घेतला.
म्हणजे युरोपात प्रबोधनाने सुरू झालेला विचार व्यापाराच्या गरजेतून भारतात पोहोचला.
आणि हळूहळू फितुरी, मुत्सद्देगिरी आणि लष्करी बळ वापरून त्यांनी एका मोठ्या भूभागावर राजकीय वर्चस्व मिळवलं.
खरंच थक्क करणारा प्रवास आहे हा. पण या सगळ्या माहितीवर विचार करताना एक प्रश्न मनात येतोच.
कोणता?
की केवळ व्यापारी म्हणून आलेली एक कंपनी इतक्या कमी काळात बंगाल, म्हैसूर, सिंध, पंजाबसारख्या बलाढ्य भारतीय सत्तांना हरवून त्यांची राज्यकर्ती कशी बनली? म्हणजे व्यापाराकडून थेट साम्राज्य, हा जो वेगवान बदल होता, यामागे नेमकं काय काय घडलं असेल, कोणती कारणं असतील? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं.